रामनवमीसाठी पोलीस कुटुंब गावाकडे गेलं आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. पोलीस कर्मचारी असलेल्या प्रशांत वैद्य यांना पुसटशी देखील कल्पना आली नाही की आपला काही क्षणात अपघात होईल. रामनवमी साजरी केली आणि रात्री वर्ध्याकडे निघाले. वाटेत अचानकच रानडुक्कर समोरून आडवे आले. त्याला चुकवण्याचा प्रयत्न संपूर्ण कुटुंबाच्या मृत्यूचं कारण बनलं. प्रशांत वैद्य हे वर्धा येथील वडनेर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये हुशार आणि धाडसी पोलीस म्हणून त्यांची ख्याती होती. रामनवमी साजरी करण्यासाठी ते त्यांच्या मांडगाव या मूळ गावी पत्नी आणि दोन मुलांना घेऊन गेले होते. दिवसभर रामनवमी साजरी केली, गावातील मित्रांची भेट घेतली आणि रात्री ते वर्ध्याकडे निघाले. त्यांची कार तरोडा गावच्या हद्दीत आल्यानंतर अचानक एक रानडुक्कर आडवे आले. त्याला चुकवण्याचा प्रयत्न प्रशांत वैद्य यांनी केला असता त्यावेळी अचानक त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले आणि त्यांची कार विरुद्ध दिशेने येणाऱ्या डिझेलच्या टँकरवर जाऊन धडकली. ही धडक एवढी भीषण होती की प्रशांत वैद्य, त्यांची पत्नी प्रियंका आणि 8 वर्षाचा मुलगा प्रियांश या तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर 3 वर्षाची मुलगी माही हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे एका जनावरामुळे संपूर्ण कुटुंबाचा करुण अंत झाला आहे. या घटनेनंतर संपूर्ण पोलीस दलात शोकाकुल वातावरण पसरले होते.